नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. शिक्षक भरतीविषयी अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आज पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस. आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये शिक्षक भरती थांबलेली आहे, रेंगाळलेली आहे. त्याचं कारण म्हणजे न्यायालयामध्ये विविध असलेल्या प्रलंबित याचिका. त्या संदर्भात शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की प्राधान्यक्रम कधीपासून देण्यास सुरुवात होईल, कधीपासून उमेदवारांना त्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांनी आज पुढारी वर्तमानपत्रामध्ये दिलेली आहे. त्याची माहिती आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर किती याचिका न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत, न्या-, न्यायालयातील याचिकाचा निकाल आल्यानंतर काय करावं लागणार आहे प्रशासनाला, या संदर्भात महत्त्वाची माहिती या बातमीतून आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला नियमित शिक्षक भरतीची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील. काय म्हटले बातमीमध्ये आपण जाणून घेऊया. बघा मित्रांनो, राज्यात ज्या पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती होणार आहे त्याचे सॉफ्टवेअर तयार झाले आहे, परंतु शिक्षक भरतीच्या विरोधात न्यायालयात प्रलंबित असलेल्या याचिकांमुळे भरतीची पुढील प्रक्रिया सध्या सुरू करता येत नाही. बघा, त्यांनी कारण सांगितलं की सध्याची प्रक्रिया सुरू करता येत नाही, आपल्याला ते सर्वांना माहित आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये काय म्हटलंय बघा, येत्या पंधरा दिवसामध्ये न्यायालयास विनंती करून सर्व याचिकांची एकत्र सुनावणी घेण्यात येणार आहे. सर्व प्रकरणे निकाली काढल्यानंतर मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उमेदवारांना संस्थांसाठी प्राधान्यक्रम भरता येणार असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी दिली. मित्रांनो, आता या ठिकाणी त्यांनी संस्थांसाठी हा शब्द वापरलेला आहे. वास्तविक पाहता संस्थांसाठी त्याचबरोबर जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी सुद्धा या ठिकाणी प्राधान्यक्रम नोंदवता येणार आहे. कारण पवित्र पोर्टलवर यापूर्वी जी माहिती आली होती, ऑनलाईन माहिती, त्यामध्ये सांगितलं होतं की सगळ्यांचे प्राधान्यक्रम एकाच वेळी भरता येणार आहेत, फक्त मुलाखतीद्वारे ज्या संस्था निवड करणार आहेत त्यांचे मात्र प्राधान्यक्रम हे वेगळ्या टप्प्यामध्ये असणार आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आणि ज्या विना मुलाखतीद्वारे संस्था जागा भरणार आहेत अशांच्या एकत्रित प्राधान्यक्रम ही सुविधा दिली जाणार आहे. बघा, या ठिकाणी न्यायालयामध्ये शिक्षक भरती संदर्भात किती याचिका प्रलंबित आहेत मित्रांनो, बघा काय म्हटले त्यांनी. बघा, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब म्हणाले, शिक्षक भरती संदर्भात न्यायालयात सध्या सहा ते सात याचिका प्रलंबित आहेत. मित्रांनो, एकंदरीत सहा ते सात याचिका म्हणजे बऱ्याच याचिका या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्यामुळे त्यांचा इफेक्ट अप्रत्यक्षरित्या काही असेना किंवा प्रत्यक्षरित्या हा शिक्षक भरतीवर होणार आहे. त्यामुळे त्याचा निकाल आल्यानंतर न्यायालयाचा निकाल प्रतिकूल आला तर मग सॉफ्टवेअरमध्ये बदल करावे लागतील. यापूर्वी मी आपल्याला सांगितलं होतं की पसंती क्रमाच्या सुविधेमध्ये त्यांना बदल करावे लागणार आहे, सॉफ्टवेअरमध्ये बदल करावे लागणार आहेत. त्यासाठी दोन ते तीन दिवस ते न्यायालयाच्या निकालानंतर घेणार आहेत. नुकतीच इंग्रजी माध्यमाच्या वीस टक्के आरक्षणासंदर्भात अंतरिम निकाल आलाय. मित्रांनो, अंतरिम निकाल आलाय की त्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात यावा, शिक्षक भरतीमध्ये आरक्षणासाठी वीस टक्के आरक्षण त्यांना देण्यात यावं, या संदर्भात निकाल आलेला आहे. मात्र अंतिम आदेश न्यायालयाच्या शब्दामध्ये अजून आलेला नाही, त्यामुळे थांबलेले आहेत. बघा, येत्या एक ते दोन आठवड्यात सर्व याचिकावर सुनावणी घेऊन एकाच दिवशी अंतिम निकाल देण्यात यावा अशी मागणी न्यायालयाकडे करणार आहोत. सर्व उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे अशी महत्त्वपूर्ण अशी माहिती बघा. प्राधान्यक्रम आपल्याला मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मित्रांनो भरता येतील. पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी बातमी या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची वाटली आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण बऱ्याच उमेदवारांनी कमेंट्स बॉक्समध्ये पसंतिक्रम कधी सुरुवात देण्यात कधी देण्यात येतील किंवा कधी सुविधा उपलब्ध होईल यासारखे प्रश्न विचारले होते. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांसाठी शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.